कौतुक याचं केलं पाहिजे की त्यांनी असं नाही सांगितलं की माणसांच्या हाताचे पंजे झाकून ठेवा सगळ्या. डॉक्टर शोभा बच्छाव यांचा आम्ही अर्ज भरतो आहोत आज, उमेदवारी अर्ज, आणि सर्वजण त्यामध्ये सहभागी झालेले आहे. असं एक इच्छुक असतात, थोडंसं होतं कधी कधी, सगळ्या पक्षांमध्ये होतं. काही पक्ष अजून उमेदवारी अर्ज जाहीर होत नाही. ही पहा ना, आता शेवट आला आहे तरी उमेदवारी अर्ज डिक्लेअर होत नाही त्यांचे उमेदवार, ही परिस्थिती आहे. आहे चार गोष्टी घडतात त्याच्यात, ते हा साधारणतः भागच याचा आहे, राजकारणाचा याचा एक भाग असतो. इच्छुक असतात, काही आता अडचण राहिली नाही, सगळेजण जोमानं कामाला लागलेले आहेत. मी त्यांनी निशाणी याच्याकरता बदला म्हणले की ते पोलीस त्याच्यावर तो पंजा दिसतोय. त्यांचं कौतुक याचं केलं पाहिजे की त्यांनी असं नाही सांगितलं की माणसांच्या हाताचे पंजे झाकून ठेवा सगळ्या जनतेचे पंजे झाका हे म्हटले नाही, याचा आनंद आपण मानला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.